हत्तूर येथील ग्रामदैवत सोमेश्वर आणि श्री बनसिद्धेश्वर या देवाची पूजा करण्याचा मान यंदा पट्टेवडियार कुटुंबाकडे देण्याचा निर्णय जिल्हा सत्र न्यायाधीश जयदीप मोहिते यांनी दिला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील ग्रामदैवत सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर देवाची पूजा पट्टेवडियार, सिनेवडियार, कनपवडियार आणि जनगे या परिवाराकडे आहे. यावेळी जनगे यांनी एकूण 8 कुटुंबांकडे पूजेचा मान मिळावा अशी मागणी दिवाणी न्यायालयात केली होती. दिवाणी न्यायालयानं जनगे यांच्या बाजूनं निकाल देत त्यांना पूजा करण्यासाठी पट्टेवडियार यांनी हरकत करू नये असे आदेश दिले होते. त्यानुसार जनगे यांनी मकर संक्रांतीला विजापूर नाका पोलिसांच्या उपस्थितीत मंदिराचा ताबा घेऊन पूजा करण्याचा प्रयत्न केला. यावर्षीचा पूजेचा मान असणारे सिद्धाराम पुजारी पट्टेवडियार आणि पुजारी लोकांनी जिल्हा न्यायालयात दिवाणी न्यायालयाच्या आदेशाविरोधात ॲडव्होकेट चंद्रकांत नायकोडे, ॲडव्होकेट आकाश कळकिळे यांच्यामार्फत अपील दाखल केलं. त्यांनी देवस्थानच्या पुजारी लोकांची 4च कुटुंब आहेत. दरवर्षी एका कुटुंबाला पूजेचा मान आहे. ही परंपरा 1000 वर्षांपासून चालत आलेली आहे. देवस्थानची पूजा न्यासाच्या परिशिष्ट ब प्रमाणे होत नाही हे त्यांनी न्यायालयासमोर निदर्शनास आणून दिलं. त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून अपील मंजूर केलं आणि दिवाणी न्यायालयानं दिलेला आदेश रद्द केला. तसंच जनगे यांची 8 कुटुंबांकडे केलेली पूजेची मागणी फेटाळून लावली. सन 2024 ते 2025 या वर्षीचा पूजेचा मान पट्टेवडियार कुटुंबाकडे राहील, तसंच देवस्थानच्या एकूण 4 कुटुंबांकडे पूजेचा मान राहील असा आदेशही न्यायालयानं दिला. यावेळी बोलताना सिद्धाराम पुजारी पट्टेवडियार आणि शीलसिद्ध महाराज म्हणाले की जिल्हा न्यायालयानं आम्हाला न्याय मिळवून दिला आहे. आम्ही सर्व पट्टेवडियार परिवारातील लोक न्यायालयाचे आभार मानतो. पोलीस प्रशासन, सर्व पुजारी आणि ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यांचेही आपण आभारी असल्याचं यावेळी बोलताना सांगितलं.
त्या ऑर्डरचा निर्माण धर्मदायामध्ये चुकीचा ऑर्डर घेऊन त्याचा पूजेचा हक्क त्यांनी अंमलबजावणी करून पोलिसांना चुकीची माहिती देऊन त्यांनी सर्व चुकीच्या पद्धतीने पूजेचा हक्क घेतला, पटेवडेरचा हक्क घेतला आणि पटेवडेराने सत्र न्यायालयामध्ये दाद मागितले. त्या दादाचा सर्व योग्य निर्णय सत्र न्यायालयाने दिला. 18/1/2025 रोजी निकाल झाला. निकालामध्ये त्यांनी परत एक अर्ज दिला. स्टेडचा 20 दिवस स्टेड असल्यामुळे 20 दिवसांनी म्हणजे 11/2/2025 रोजी व पटेवडेर यांना पूजेचा हक्क मिळाला आणि ते पोलीस चौकीमध्ये जाऊन विचार केले असता PI Patil madam सहकार्य करून तसेच CP साहेबांनी सहकार्य केल्यामुळे त्यांचा हक्क त्या कोर्टाच्या अनुषंगाने या दो PI sir, PI madam आणि CP साहेबांनी त्यांचा हक्क त्यांना दिल्याबद्दल, योगदान दिल्याबद्दल त्यांचा आभार मानून.
कायदेशीर मार्गाने आम्हाला कसा जाता येईल त्याचा वापर करून आम्ही 11/2/2025 रोजी माननीय CP साहेबाच्या आणि माननीय विजापूर नाका पोलीस स्टेशनच्या सहाय्याने ऑर्डर दाखवून, जिल्हा कोर्टाचा ऑर्डर दाखवून आम्ही पूजेचा हस्तांतरण केलो 11/2/2025 रोजी.
जिल्हा सत्र न्यायालयाला असं दाखवून दिलं, म्हणजे आमचं बाजू अशा पद्धतीने मांडून दिलं की बाबा हे चुकीच्या पद्धतीने चॅरिटी कोर्टाचा निकालाचा विपर्यास यांनी केलेला आहे, असं आम्ही सादर केले असता तात्काळ 2-3 तारखामध्येच सत्र न्यायालयाने आम्हाला न्याय दिला. आणि 11/2/2025ला विजापूर नाका पोलीस स्टेशनचे मॅडम, PI madam ह्यांनी स्वतः येऊन त्यांनी आम्हाला पूजेचा हँडओव्हर करून दिले, कोर्टाचा म्हणजे अंमलबजावणी तात्काळ करून दिले आणि त्यांचा मी आभारी आहे. आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार ह्यांचं पण मी आभारी आहे.